हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांना माझा नमस्कार आणि नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच आपल्या सर्वांचे आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आज आहे नवरात्राचा चौथा दिवस, समर्पित आहे कुष्मांडा देवीला. तिच्या नावाचा अर्थ असा आहे, कुष्मांड म्हणजे लहान भोपळा व ब्रह्मांडाची निर्मिती. स्वरूप कसं आहे देवीचं ते आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. कुष्मांडा देवीला अष्टभुजा देवी म्हणतात, कारण तिच्या आठ हातात शस्त्रास्त्र आहेत. तिच्या रूपात तेज आहे, ज्याने तिने ब्रह्मांडाची निर्मिती केली असं मानलं जातं. सिंहावर आरूढ, चेहऱ्यावर मंगलहास्य, तेजस्वी आणि करुणामयी स्वरूप असं देवीचं स्वरूप आहे. आता आपण कुष्मांडा देवीची थोडक्यात कथा जाणून घेणार आहोत. कथा अशी आहे की सृष्टीचा प्रारंभ अंधकाराने वेढलेला होता. त्या काळी देव, दानव, आकाश, पृथ्वी काहीच अस्तित्वात नव्हतं. तेव्हा कुष्मांडा देवीने स्मित हास्याने ब्रह्मांडाची निर्मिती केली. तिच्या हास्याने सूर्य निर्माण झाला आणि संपूर्ण सृष्टीत प्रकाश पसरला. त्यामुळे तिला सूर्यमंडलाची अधिष्ठात्री देवी मानलं जातं. ती सूर्याच्या लोकात वास करणारी एकमेव देवी आहे. आता आपण थोडक्यात महत्त्व जाणून घेणार आहोत की कुष्मांडा देवीचं पूजेचं महत्त्व काय आहे ते आपण थोडक्यात जाणणार आहोत. महत्त्व असं आहे, तिच्या पूजेमुळे आयुष्य, आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळतं. अंधार, नकारात्मक ऊर्जा, रोग आणि संकट दूर होतात. धन, धान्य, समृद्धी व तेज प्राप्त होतं. भक्तांच्या आयुष्यात नवीन ऊर्जा व सकारात्मकता येते. पूजा पद्धत जाणून घेणार आहोत. चौथ्या दिवशी सकाळी स्नान करून देवीची स्थापना करावी. तिला सिंहासनावर आरूढ रूपात कल्पना करावी. देवीला मोगरा, चमेली किंवा पांढरी फुलं अर्पण करावीत. भोग म्हणून दुधाचे पदार्थ व मालपुआ अर्पण करावा. मंत्र आहे ओम देवी कुष्मांडाय नमः असा मंत्राचा जप करावा. या दिवशी काय करावे आणि काय करू नये हे आपण थोडक्यात जाणून घेऊया.
सात्विक आहार, शांत मनाने प्रार्थना, सूर्यनमस्कार, सूर्याला अर्घ्य देणं शुभ मानलं जातं. काय करू नये? तर राग, कटुता, नकारात्मक विचार टाळावे. उपवासाच्या दिवशी तिखट, तुपकट पदार्थ खाऊ नये. अशा पद्धतीने आपल्या कुष्मांडा देवीची थोडक्यात मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. कुष्मांडा देवी ही ब्रह्मांडाची सर्जक मानली जाते. तिच्या कृपेने भक्ताच्या जीवनात आरोग्य, आनंद आणि समृद्धी नांदते. जय माता.
आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती थोडक्यात तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करा.